नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बल व दाब या प्रकरणाला मागील काही दिवसापासून काही दोन चार दिवसापासूनच आपण सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण पाहिले, याच्या आधी जे तास झाले त्या तासाला आपण पाहिलं की संपर्क बल आणि असंपर्क बल म्हणजे काय, त्यावरती काय आपण प्रयोगसुद्धा करून पाहिलेले आणि त्यामधून सुद्धा आपण संपर्क बल आणि असंपर्क बल काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज संतुलित बल आणि असंतुलित बल काय आहे ते या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक प्रयोगाच्या याच्यातून आपण एक समजून घेणार आहोत की संतुलित बल काय आहे आणि असंतुलित बल काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघत असाल बघत असाल की तुम्ही या ठिकाणी मी हे असे दोन दोन असे डबे घेतलेले आहेत आणि याला अशी सुतळी बांधलेली आहे. या ठिकाणी आपण या सुतळीला अशा पद्धतीने या टेबलावरून जो डायस आहे याच्यावरून सारख्या उंचीवरती सोडलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही बघत असाल दोघांमधला दोघांमध्ये काहीच नाही, याच्यातही काहीच नाही आहे आणि यामध्ये सुद्धा काहीच नाही आहे आणि बघा ते कसे बॅलन्समध्ये आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी जर अशा पद्धतीने इथे काही पेन टाकले बघा आणि याला अशी कंपास जर बांधली समजा वरच्या बाजूला, तर आपल्याला कळेल कशा पद्धतीने ओढल्या जातात. आपण दोन जे हे बांधलेले आहेत त्याला आपण अशी कंपास गुंडाळून घेत आहोत, जेणेकरून कंपास या पद्धतीने हा जो बॉक्स आहे कुठल्या बाजूला ओढला जातो ते आपण बघूया. बघा या ठिकाणी आपण असं बघा या ठिकाणी मी अशी कंपास सुद्धा लावलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी दोन बॉक्स लावलेले आहेत, हे दोन्हीही रिकामे आहेत आणि दोन्हीही सारखे आकारमानाचे आणि वजनाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सारखंच वस्तुमान असलेले ते आहे आणि आकारमानही सारखंच आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक असा रिकामा एक कंपास लावलेली आहे. याच्यातून आपल्याला असं लक्षात येईल की जेव्हा असंतुलित बल जर असलं तर तो कंपास अशा ज्या ठिकाणी जास्त बल असेल त्या त्या बाजूने तो ओढला जातो आणि जर दोन्ही बाजूला बल सारखे असतील, संतुलित असतील तर तो आहे तिथं व्यवस्थित मिडियम साईज सेंटरलाच तो राहतो. त्यावरून आपण ओळखू शकतो की संतुलित बल काय आहे आणि असंतुलित बल काय आहे. या ठिकाणी दोन कंपास लावले, त्यामध्ये मी काय करणार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी अशा पद्धतीने वाढवून आले. अजून या ठिकाणी थोडं या ठिकाणी मी अजून बल वाढवण्याचा प्रयत्न केला. बघा अजूनही तिच्यात अजून काही बसू शकतं. द्या अजून कंपास मधलं साहित्य द्या, कंपास द्या इकडं, कंपास द्या थोडं, ती पण एक कंपास द्या. हा द्या ते. अजून आपण साहित्य टाकून बघूया. बघा कशा पद्धतीने ते ओढल्या जातं. बघा कशा पद्धतीने अ हे या पद्धत याला आपण म्हणू शकतो असंतुलित बल. याला काय म्हणू शकतो? असंतुलित बल. आता मी दोन्ही बाजूला जर सारखं वजन टाकलं, द्या आता कंपास, पुन्हा पुन्हा आपण साहित्य टाकूया. द्या अजून तुमच्याकडे काय आहे साहित्य बघा, द्या अजून बघा. आपण अजून मोकळं जर टाकलं असं तर बघा बसलं पाहिजे तेवढं मोठं. बघा बघा अजून साहित्य टाकून बघूया आपण. अजून कोणाकडे साहित्य द्या, अजून थोडं थोडं काय टाकता येईल बघा. द्या इकडं, बसलं पाहिजे तिच्यात, बसू नाही लागलं ते. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे बघा आता या ठिकाणी बॅलन्स मध्ये आपल्याला दिसतं. आता बघा जसं मी वजन वाढवतीये तसं ते आपल्याला दोन्ही बॅलन्स मध्ये दिसतंय. बघा या ठिकाणी बघा, तर याला म्हणतात संतुलित बल, याला म्हणतात संतुलित बल. बघा आता दिसतंय सारखं आहे. कंपास पेटी बघा, ही जी कंपास आहे या बरोबर सेंटरला आहे. बघा अतिशय बरोबर आहे, अगदी बॅलन्स मध्ये झालेला आहे. याला म्हणतात संतुलित बल. आणि याच्या आधी जे पाहिलं त्याला म्हणतात असंतुलित बल. विद्यार्थी मित्रांनो, अजून आपण दोन चार प्रकाराने अजून आपण संतुलित बल आणि असंतुलित बल समजून घेऊ शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहिलं की दोन्ही खोके हे संतुलित झालेले आपण पाहिले. तर संतुलित का संतुलित होऊन ते हल न हलत असताना आपल्याला दिसले. हे असं का? तर याच्या मागचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, जेवढं आपण त्यामध्ये बल लावलं त्याच्या विरुद्ध बाजूने तेवढंच बल आपल्याला गुरुत्वीय बल खालच्या दिशेने लागलेलं आहे. वरतून जेवढं बल लावतोय आपण विद्यार्थी मित्रांनो, जेवढं सामान आपण त्या भांड्यात टाकलं, या भांड्यात टाकलं, तेवढंच गुरुत्वीय बल खालच्या दिशेने लागलेलं आहे. का लागलेलं आहे? खालच्या दिशेने लागलेलं असल्यामुळे वरचं जेवढं बल आहे तेवढंच खालच्या दिशेने लागलंय आणि त्या ठिकाणी मायनस प्लस होऊन तिथं शून्य बल उरलेलं आहे. शून्य बल उरलेलं असल्यामुळे ते आपल्याला दोन्ही बल एकदम स्थिर असलेले आपल्याला दिसले. ते आपल्याला हल न हलता त्याशी स्थिर असलेलं पाहायला मिळालेले आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण संतुलित बल आणि असंतुलित बलाचं उदाहरण अजून या ठिकाणी एक बघणार आहोत. या दोन मुलांच्या हातात मी एक दोरी दिलेली आहे. हे दो हे मुलं जेव्हा दोरी सा दोरीला सारखं बल लावतात त्यावेळेस ती दोरी स्टेबल राहते, म्हणजेच कोणीच कोणाकडे ओढल्या जाणार नाही. पण जेव्हा दो एकीकडून बल जास्त आणि एकीकडून बल कमी असेल तर ज्या ठिकाणी जास्त बल लागते त्या ठिकाणी ती दोरी, म्हणजे त्या ठिकाणी ते बल जास्त लागल्यानंतर ती दोरी ओढल्या जाते, म्हणजे असंतुलित बल आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. आणि ज्यावेळेस ती दोरी कुठल्याच दिशेला जास्त ओढल्या जात नाही त्यावेळेस त्याला संतुलित बल असं म्हटलं जातं. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या दोन मुलांच्या हातात आपण दिलेली आहे दोरी. आता हे रस्सी फेक हा प्रकार या ठिकाणी आपल्याला दाखवला आहे. चला ओढ ॲक्शन करायची फक्त, ॲक्शन रे बाबा. आता दो एक मुलगा अजून आहे, एका बाजूने आपल्याला लावायचं आहे. चल याच्या बाजूने उभा राहा फक्त, ॲक्शन चला ओढ.
मॅडम ते लई ते लई आवडत.
हा बस बस. तर आपल्याला ये ना तिकडे आता. मॅडम. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे बल ज्या ठिकाणी जास्त आहे त्या ठिकाणी हे ओढल्या जाते, म्हणजे याला म्हणताय असंतुलित बल. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोघं होते, जेव्हा दोघांनी सारखं बल लावलं तेव्हा संतुलित बल पाहायला आपल्याला मिळालं आहे. आणि आता या ठिकाणी त्या बाजूने बल जास्त लावल्यामुळे हे हा मुलगा त्या बाजूला ओढला गेल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला म्हणायचंय असंतुलित बल या ठिकाणी लागलेलं आहे. याच्यातूनच तुम्हाला समजून म्हणजे समजत असेल की असंतुलित बल काय आहे आणि संतुलित बल काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अजून असे निरनिराळ्या उदाहरणातून आपण संतुलित बल आणि असंतुलित बल समजून घेऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो की घरात एक मोठा पन्नास किलोचा डबा असेल तर तो एक व्यक्ती लोटत असेल तर त्याला तो लोटला जात नाही. त्या ठिकाणी आपण जर दोन व्यक्ती एकत्र आले, त्यांनी तो तो डबा पन्नास किलोचा जर लोटला तर तो सहज लोटला जाऊ शकतो. असं का विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी या ठिकाणी काय झालं की पन्नास किलोचा जो डब्बा आहे हा त्याला आपल्याला काहीतरी सुरुवातीला जो व्यक्ती उभा राहिला त्या व्यक्तीकडून काही काही बल लावलं गेलंय. समजा त्यांनी दहा न्यूटन लावलं आणि दुसरा व्यक्ती येऊन उभा राहिला, त्यांनी सुद्धा काही इथं बल लावलं, त्याच्याकडून सुद्धा ते दहा न्यूटन, म्हणजेच पहिल्या याच्यात दुसऱ्या याची पुन्हा जोड लागलेली, म्हणजेच एकूण वीस न्यूटनचं बल त्यावर लागलं, म्हणून तो डबा सहज गतीने पुढच्या दिशेला ओढल्या जाऊ लागला, लोटल्या जाऊ लागला, असं म्हणायला काही हरकत नाही. हे पण एक एक उदाहरण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला असं अजून यावरून असं लक्षात येईल की एकाच वस्तूवर एकाच दिशेने जर बले लावले तर त्यांच्या जे बल लावलेलं आहे त्याची बेरीज होते आणि ते बल त्या वस्तूवर प्रवृत्त होऊन वस्तूवर प्रवृत्त होत असते. जर दोन बले एकाच वस्तूवर परस्पर दिशेने लागले, जर दोन बले समजा हा जो डब्बा आहे या डब्यावर जर परस्पर दिशेने म्हणजे इकडून एक बल लागलं, इकडून जर एक बल लागलं, असे विरुद्ध दिशेने जर बल लावले तर त्याच्या फरका इतकं त्याच्यावर बल लागतं. म्हणजे इकडून जर वीस न्यूटनचं बल लागलं, इकडून जर दहा न्यूटनचं बल लागलं तर यांचा फरक काय होईल? वीस न्यूटन वजा दहा न्यूटन, तर काय होईल? एकूण किती उरेल मग? दहा न्यूटन. म्हणजे या फरका एवढं बल याच्यावर लागतं. म्हणजे हा जर वीस न्यूटनचा लावत असेल, हा जर दहा न्यूटनचा लावत असेल तर यामध्ये जो फरक येईल म्हणजे दहा न्यूटनने तो डबा पुढे सरकतो, कारण की इकडून बल जास्त लागलेलं. ते परिमाण आणि दिशा यांच्यामध्ये व्यक्त केले जाते. बल ही सदिश दिशा आहे. बघा ते बल जे आहे यामध्ये दिशा पण आहे आणि चाल सुद्धा आहे, स्पीड, चाल, तिचा वेग कसा आहे त्याच्यावर सुद्धा ते त्याच्या त्या, त्यामध्ये सुद्धा हे व्यक्त केले जाते. कुठल्या दिशेने आणि किती याच्याने बल आहे याच्यावरून बल ही सदिश राशी आहे आपण असं म्हणता येईल किंवा सांगता येईल.